नमस्कार, माझे नाव जयेश जगनकुमार जाधव आहे. माझ्या बालपणाची आणि शालेय शिक्षणाची खरी सुरुवात ही आत्मज स्कूल इथून झाली. मी इथं नर्सरीपासून तर सातवीपर्यंत शिकलो. त्या काळात ही शाळा फक्त शाळा नव्हती, तर माझं दुसरं घर होतं. इथं केवळ पुस्तकी ज्ञान दिलं जात नाही, तर जीवन जगण्याचं खऱ्या अर्थानं शिक्षण दिलं जातं. ते संस्कार, ती मेहनत आणि तो अभ्यास हेच माझे खरे बळ ठरले. आज मी कुठेही जातो, अभ्यासात टॉप करतो, तर लोक म्हणतात, "असा कुठल्या मोठ्या शाळेत शिकला असशील?" मी अभिमानानं सांगतो, मी शिकलो आत्मज स्कूलमध्ये. खरं तर शाळा मोठी असणं महत्त्वाचं नसते, शाळा योग्य असणं महत्त्वाचं असते. जर तुम्हाला तुमच्या मुलाचा पाया पक्का करायचा असेल, फक्त अभ्यासातच नाही तर त्याला जीवनातही घडवायचे असेल, तर आत्मज स्कूल हाच योग्य पर्याय. माझ्या आयुष्यातील प्रत्येक मोठे यश हे इथून मिळालेल्या शिक्षणावर उभे आहे. मी 10वीत 100% गुण मिळवले आहे. याचे खरे श्रेय कोणाला जात असेल तर ते आत्मज स्कूल. येथे शिक्षकांनी मला अक्षरशः हाताला धरून चालायला शिकवले, अक्षर ओळखायला शिकवले, गणित सोडवायला शिकवले, प्रश्न विचारायला शिकवले आणि आत्मविश्वासानं बोलायला शिकवले. खरंच ते दिवस विसरता येणार नाही. प्रार्थना म्हणणे, वार्षिक स्नेहसंमेलने, शालेय स्पर्धा आणि प्रत्येक दिवशी शिक्षकांनी दिलेला तो आत्मविश्वास. इथूनच होते सुरुवात उज्ज्वल आयुष्याची. मी आभारी आहे आत्मज स्कूलचा.